चला चला. यात्रेला चाललंय. कोणत्या देवाची यात्रा आहे? जमना देवीची यात्रा आहे. म्हणजे काय घेऊन चाललंय? मांडव डहाळे. हो ना, या मांडव डहाळे.
बाळू सगळं करतो.
जमनादेवी माते की, जमनादेवी माते की. नमस्कार. आज म्हसोंडी गावामध्ये बोडके परिवाराच्या शेतामधील जमनादेवी मातेची यात्रा दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहात साजरी होत असताना सकाळी 9:30 वाजता जे मांडव डहाळ्याचा कार्यक्रम होता तोही मोठ्या उत्साहात पार पडला. या देवीच्या यात्रेनिमित्तानं आमचं सर्व कुटुंब मुंबई, आळेफाटा, पुणा या विभागातून आलेलं आहे आणि आज मांडव डहाळ्यानिमित्तानं सर्व एकत्र कुटुंब इथं देवीच्या परिसरामध्ये आम्ही बसलेलो आहे. कालपासून या देवीच्या आजूबाजूच्या परिसरातील साफसफाई असो किंवा देवीचं दिवाबत्ती असो, हे आमचे गावचे चुलत भाऊ आहेत. हेच देवीची पूर्ण सर्वस्व जबाबदारी पार पाडत आहे आणि भक्ती करत आहे. गेल्या अनेक वर्षांपासून देवीची सेवा करत आहेत. तरी या सर्व बोडके परिवारातर्फे सर्व जमनादेवी भक्तांना हार्दिक शुभेच्छा. आज संध्याकाळी 5 वाजता या देवीच्या कार्यक्रमाची रूपरेषा पुढील प्रमाणे: 5 वाजता देवीची आरती होणार आहे. त्यानंतर देवीची शेरणी होणार आहे. शेरणीनंतर महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. तरी सर्वांना विनंती आहे की आपण महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी अवश्य देवीच्या यात्रेनिमित्तानं आपण भेट द्यावी, ही बोडके परिवारातर्फे आपणास नम्र विनंती. धन्यवाद.